डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे लोकशाही वाचवा. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 26 मार्च 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजची वात्रटिका आहे लोकशाही वाचवा. जे दाबतात लोकशाहीचा गळा, जे दाबतात लोकशाहीचा गळा त्यांचाच आता आरडा ओरडा आहे. जे दाबतात लोकशाहीचा गळा त्यांचाच आता आरडा ओरडा आहे. लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, आता त्यांचा उमाळाच कोरडा आहे. लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, आता त्यांचा उमाळाच कोरडा आहे, आता त्यांचा उमाळाच कोरडा आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. जे दाबतात लोकशाहीचा गळा, जे दाबतात लोकशाहीचा गळा त्यांचाच आता आरडा ओरडा आहे. जे दाबतात लोकशाहीचा गळा त्यांचाच आता आरडा ओरडा आहे. लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, आता त्यांचा उमाळाच कोरडा आहे. लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, आता त्यांचा उमाळाच कोरडा आहे, आता त्यांचा उमाळाच कोरडा आहे. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ज्यांना रात्रंदिवस वाटत असते, ज्यांना रात्रंदिवस वाटत असते लोकशाही तालावर नाचली पाहिजे. ज्यांना रात्रंदिवस वाटत असते लोकशाही तालावर नाचली पाहिजे, तेच काढतात रात्रंदिवस गळे, तेच काढतात रात्रंदिवस गळे, आपली लोकशाही वाचली पाहिजे. तेच काढतात रात्रंदिवस गळे, आपली लोकशाही वाचली पाहिजे, आपली लोकशाही वाचली पाहिजे. सदर वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. ज्यांना रात्रंदिवस वाटत असते लोकशाही आपल्या तालावर नाचली पाहिजे. ज्यांना रात्रंदिवस वाटत असते लोकशाही आपल्या तालावर नाचली पाहिजे, तेच काढतात रात्रंदिवस गळे, तेच काढतात रात्रंदिवस गळे, आपली लोकशाही वाचली पाहिजे. तेच काढतात रात्रंदिवस गळे, आपली लोकशाही वाचली पाहिजे, आपली लोकशाही वाचली पाहिजे. सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. त्या प्रत्येकालाच वाटू लागले गळे काढणाऱ्यांना, त्या प्रत्येकालाच वाटू लागले तेच खरे लोकशाहीचे वाली आहेत.
त्या प्रत्येकालाच वाटू लागले तेच खरे लोकशाहीचे वाली आहेत. चोराच्या उलट्या बोंबा ऐकून, चोराच्या उलट्या बोंबा ऐकून छद्मी भाव लोकशाहीच्या गाली आहेत. छद्मी भाव लोकशाहीच्या गाली आहेत. छद्मी भाव लोकशाहीच्या गाली आहेत. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. त्या प्रत्येकालाच वाटू लागले तेच खरे लोकशाहीचे वाली आहेत. गळे काढणाऱ्यांनाच वाटू लागले तेच खरे लोकशाहीचे वाली आहेत. चोरांच्या उलट्या बोंबा ऐकून, चोरांच्या उलट्या बोंबा ऐकून छद्मी भाव लोकशाहीच्या गाली आहेत. चोरांच्या उलट्या बोंबा ऐकून छद्मी भाव लोकशाहीच्या गाली आहेत. छद्मी भाव लोकशाहीच्या गाली आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं लोकशाही वाचवा. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.